आज आपण उडदाची आमटी कशी करायची हे बघणार आहे, तेही एकदम सोप्या पद्धतीने आणि तिखट झणझणीत एकदम गावच्या पद्धतीने. तर मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतली, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर आता ही स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने आपण. डाळ मी धुवून घेतली, इथं कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आपण जे कुकरमध्ये डाळ घेतलेली भांड्यात ती ठेवूया आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं जेणेकरून ते उतू नाही जाणार. आणि ह्याच्यात पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊया. डाळीला शिट्ट्या जरा जास्त काढायच्या म्हणजे कसं डाळ एकदम मऊसूत शिजते आणि मग डाळ एक एक पाणी एक एक असं होत नाही ज्यावेळेस आपण आमटी बनवतो त्यावेळेस. तर मी इथे चार ते पाच शिट्ट्या काढून घेते आता डाळीच्या. तोपर्यंत इथं वाटण काढते. तर वाटणामध्ये खोबरं घेतले थोडंसं, थोडंसं लसूण घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं अद्रक घ्यायचं आहे आणि मिरच्या घ्यायच्या. तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरच्या घेऊ शकता कमी जास्त. आम्हाला थोडंसं तिखट जास्त लागतं म्हणून मी मिरच्या जरा जास्त घेतल्या. आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि हां ह्याच्यात जिरंसुद्धा टाकायचं आहे, मी सांगायचे विसरले. आणि हे छान पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपली डाळ अशी मस्तपैकी छान शिजली, एकदम मऊसूत शिजलेली आहे. तर आपण आता आमटीला फोडणी देऊया. हे बघा आता मी इथे कढई तापत ठेवले. कढई छान तापली की त्याच्यामध्ये आपल्याला दीड पळी तेल टाकायचे आणि तेलही तापलं की मग आपल्याला फोडणी द्यायची. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा, नक्की करा आठवणीने. तेल तापलं इथं, आता जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ताही छान काही एक दोन सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. कढीपत्ता टाकल्याने कसं कढीपत्त्याचा वास एकदम छान येतो आमटीमध्ये. हे बघा मी अर्धा चमचा हळद टाकली, तेही छान मिक्स करून घेते. आता जे वाटण केलेलं होतं ते टाकायचं आहे. वाटण टाकून आपल्याला एक दोन मिनटं वाटण छान परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं ना की आमटी खूप छान होते. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे करून बघा आमटी, खरंच खूप छान होते. अशी जर एकदा केली ना तर प्रत्येक वेळेस तुम्ही अशीच आमटी करशाल. तर आपली वाटण जे आहे ते परतून झालेलं आहे. आता जी डाळ शिजलेली होती ती आपण टाकून घेऊया ह्याच्यात. आणि आमटी कशी थोडीशी पातळच छान वाटते, जास्त घट्ट आमटी नाही, कारण आपण भाकर चुरून वगैरे खातो ना, मग पातळ आमटी छान वाटते खायला. तर बघा मी डाळ शिजलेली त्याच्यामध्ये टाकली आहे. आपल्याला आता जेवढं घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकूया आणि गरम पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे, थंडच पाणी टाकायचं, कारण आपल्याला त्याला काही तरी वगैरे काढायची नाही आहे. तर मी इथे आता पाणी टाकून घेते आवश्यकतेनुसार.
आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशी वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला दुसरी कुठली रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा सांगा तुम्ही. तर हे बघा, मी अजून थोडंसं पाणी टाकणार आहे, मला थोडीशी घट्ट वाटते आमटी, तर तुम्ही तुमच्यानुसार करू शकता घट्ट पातळ आमटी. आणि हां, नक्की व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर मी इथे थोडंसं पाणी टाकलं आहे अजून. तर आता हे बघा, अशा प्रकारे मी आमटी ठेवली आहे. आणि आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता. आणि मीठ टाकल्याच्या नंतर ना आपल्याला आमटीला छान उकळी घेऊन घ्यायची आहे. आमटीला छान उकळी आली ना की आपली आमटी रेडी होईल. तर आता मीठ टाकले मी, इथं सगळं हलवून घेते आणि आता उकळी काढून घेऊया एक छान अशी दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि उकळी येतपर्यंत नक्की लाईक करा बरं का, विसरू नका, परत परत सांगते त्याच्यामुळे. तर हे बघा, आपल्या आमटीला छान उकळी आली. आता आपण गॅस बंद करूया. तर इथे मी गॅस आता बंद केला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया परत पुढच्या रेसिपीसोबत.